Sinnar बसस्थानक हादरलं. कृषीमंत्र्यांच्या निधीतून उभारलेल्या हायटेक बस स्थानकाचं छत कोसळलं. दर्जा, जबाबदारीवर प्रश्नचिन्ह. राज्यात मान्सूनच्या दमदार आगमनाने अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. याच पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील एक गंभीर दुर्घटना घडली आहे. अवघ्या काही वर्षापूर्वी कृषीमंत्री व स्थानिक आमदार माणिकराव कोकाटे यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या सिन्नर बसस्थानकाचा काही भाग पावसामुळे कोसळला. दुर्घटना पंचवीस मे रविवार रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली. मुसळधार पावसात वीज कोसळल्यानंतर बसस्थानकाच्या छताचा एक स्लॅब कोसळून थेट खाली उभ्या असलेल्या शिवशाही बसवर आदळला. बसमध्ये काही प्रवासी उपस्थित होते, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रशासनाने तात्काळ संपूर्ण बसस्थानक रिकामे करून प्रवाशांना सुरक्षित स्थळी हलविले. या पावसामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम दिसून आला, तर दुसरीकडे छत कोसळल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. या घटनेमुळे सिन्नर शहरातील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली. नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण आहे. सोशल मीडियावरही घटनेचा व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत असून प्रशासनावर ताशेरे ओढले जात आहेत. बांधकामावर गंभीर प्रश्न. उल्लेखनीय बाब म्हणजे या बसस्थानकाचे उद्घाटन काही वर्षापूर्वीच मोठ्या थाटामाटात माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते झाले होते. मात्र एवढ्या कमी कालावधीत अशा प्रकारची दुर्घटना घडल्याने बांधकामाच्या गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार बसस्थानकाच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी कोकाटे यांच्या भावाची विजय कोकाटे यांच्या कंपनीकडे होती. त्यामुळे हितसंबंधांचा संभाव्य संघर्ष आणि जबाबदारीच्या बाबतीत पारदर्शकतेचा अभाव असल्याचे आरोप होत आहे. या दुर्घटनेनंतर बसस्थानकाचे नियमित स्ट्रक्चरल ऑडिट झाले होते का? बांधकामाची गुणवत्ता इतकी कमी का होती आणि जीवितहानी झाली असती तर जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. याच पार्श्वभूमीवर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भूमिका काय असेल याकडे आता सिन्नरकरांसह संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. S nine T V न्यूजसाठी सिन्नरहून प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.